चांदवड तालुक्यातील तळवाडे शिवारातील शेत गट नंबर एकशे बावीस दोन मध्ये असलेल्या बोरवेलची तोडफोड करत कुरापत काढत गैरकायद्याची मंडळी जमवून अनंत राधाकृष्ण काटे व इतर नऊ जणांनी गोरक्षनाथ राधाकृष्ण काटे वय वर्ष अठ्ठावन्न यांना जबर मारहाण करत गंभीर जखमी करून पाय फ्रॅक्चर केला. या संदर्भात संबंधित जखमींवर पिंपळगाव बुद्रुक येथील सुयोग हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. या संदर्भात आशा गोरक्षनाथ काटे यांनी चांदवड पोलीस स्टेशनला अनंत राधाकृष्ण काटे, गुरुनाथ काटे, समाधान काटे, शांताराम काटे, सुमित काटे, गोपीनाथ काटे, पप्पू काटे, बापू काटे, प्रसाद काटे असे एकूण नऊ जणांविरोधात चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्याहत्तर, भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास चांदवड पोलीस करत आहेत.
सदर भानगडीवाले चार कुटुंबीय, गुरुनाथ विष्णू काटे, त्यांचं सर्व कुटुंबीय, दोन मुलं, एक त्यांची गुरुनाथ विष्णू काटेची मंडळी, गोपीनाथ काटे, गोपीनाथ काटेचा लहान मुलगा पप्पू काटे, अनंत एक माझा चुलता सखा चुलता अनंत काटे, अनंत काटेंचा लहान मुलगा प्रसाद काटे, परत बापू पिराजी काटे चुलत भाऊ, त्यांनी माझ्या बापावरती खूप अन्याय केला आहे. पहिल्यांदा बोरवेलवर येऊन त्यांनी दगड टाकले बोरमध्ये आणि खूप बोरची छेडछाड केली, वायर तोडले, स्टार्टर फोडून टाकले, सर्व गोष्टी केल्या आहे. माझा बाप म्हणायला गेला की बोर का दगड टाकताय. बापाने नुसते घरातून बाहेर निघले ते त्या क्षणी धावून आली बापावरती, बापावरती धावून आली, बापाला ओट्यावरून ओढून वावरामध्ये ओढून नेऊन आणि बापाला गोपीनाथ काटे हे बाकीच्यांनी गुरुनाथ काटे, अनंत काटे यांनी वरती धरून आणि गोपीनाथ काटे यांनी पायावरती वार केला, डायरेक्ट पायाचं कुटकं केलंय. माझ्या बापाला कुटकं झाले असताना तरी पाण्याचा कुठलाही मार्ग नव्हता. त्यांना सोडवण्यासाठी माझी मंडळी व माझी आई गेली धावून आणि त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. सोडवण्याच्या अगोदर माझ्या मंडळी व्हिडिओ काढत होती मोबाईलमध्ये. व्हिडिओ काढले काढत असताना त्यांना माझ्या मंडळीवरती धावून आले. धावून आल्यानंतर त्यांनी माझ्या मंडळीला मोबाईल हिसकावून माझ्या मंडळीला खूप मारलं, माझ्या आईला मारलं. माझ्या आईला प्रसाद काट्यांनी आणि गुरुनाथ विष्णू काटेंचा लहान चिरंजीव शांताराम काटे त्यांनी मारलं आणि गोपीनाथचा लहान मुलगा आहे त्यांनी मारलं, खूप बेदाम मारलं. माझ्या पप्पांना खूप मारलं, खाली पडू पडू मारलं. त्यांची सोडवणूक करायला कोणी आलं नाही. त्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न केला. असा जीव घेणं हल्ला कोणावर होऊ नये. काही आता गट्टी करून चार कुटुंबीय संघच वार करताय, अकरा जण वार करताय, असं कोणावर अन्याय होऊ नये. शासनाने त्याची दखल घ्यावी. हे बोरचा पुरावा आहे. मग बोर माझ्या नावावरती असतानाही माझ्यावर आरोप घेता याचा कुठलाही अधिकार नाही, काही नाही. सदर वाटणी झाली असताना तो बोर माझ्या वाटेला आलाय. मी त्याची नोंद पण केली आहे, त्याच्याकडे माझी नोंदचा दाखला पण आहे. सर्व गोष्टी असतानाही ते माझ्यावरती खुन्नस काढताय. वीस तारखेला भावाचं भावाचं लग्न आहे, बापाने उभं राहू नये लग्नाला, त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न चालू आहे. सक्का चुलता भावावरती अन्याय करतोय.
त्यांनी लहानचं मोठं केलंय, ती सुद्धा जाणीव नाही त्याला. खूप वाईट वाटतंय. शासनाने त्याला खूप कारवाई करावी ही नम्र विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.